सेवा सन्मान आणि स्वाभिमान हे तीन वृद्ध वाक्य घेऊन मी आपल्या सगळ्यांची सेवा करण्याचा प्रांजळ प्रयत्न पंधरा वर्ष केलेला आहे आपण तुतारी वाजवणारा माणूस हा तीन नंबरचा बटण आहे आता तीन पॅनल आहेत वोटिंगचे त्यातल्या पहिल्यावर तीन सुप्रिया तीन संग्राम तीन अनंत तीन ठाकरे तीन थोपटे सोनिया तीन राहुल तीन बघा आणि तुतारी तीन गुलाल तीन विजय तुतारी गुलाल विजय त्याच सगळा तीन नंबरच आहे गणेश तीन बरोबर का नाही शैलेश तीन सगळी तीनच आहेत त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही आपला? आणि बारामती लोकसभा मतदारसंघात बारा म्हणजे एक प्लस दोन तीन त्याच्यामुळे बाकी काय भानगड करू नका आणि मी माझ्याच नावावर निवडून जाते हा। मी काय हा विठ्ठ अल तीन करेक्ट आपला <laughs> पांडुरंग आहेत आपल्या मागे त्यामुळे विठ्ठ अल तीन त्यामुळे आपलं सगळं तीन नंबर आहे आपला काही प्रॉब्लेम नाही आहे आणि मी काय पुढे लांब लचक नाव लावलं नाहीये कुणाचं निवडून कोण जाणार आहे तुमचा आवाज म्हणून कोण दिल्लीला जाणार आहे हा निर्णय मेरिटवर तुम्ही मतदान करा कारण का शेवटी तिथे उभं राहणार कोण आहे संसदेत ह्याला महत्व आहे त्याच्यामुळे मतदान करताना तुम्ही बघाल माझं नंबर तीन त्याच्यानंतर नाव फक्त माझं आहे कारण का मी दिल्लीला जाणार आहे त्याच्यामुळे सुप्रिया सुळे मी बाकी काय आगापीच्या नावा लावत बसले नाही हा सुप्रिया सुळे कारण सुप्रिया सुळे तिथे उभे राहणार आहे त्यानंतर माझा फोटो आजचाच फोटो लावला आहे कुठला पाच वर्षापूर्वीचा नाही तुम्ही म्हणाला अशी दिसतच नाही हीच एक ताई असा आजचा लेटेस्ट फोटो टाकलाय त्यानंतर तुतारी वाजवणारा माणूस आणि त्याच्या छेदारचं बटन दाबून आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने मला मतदान करून आपल्या सगळ्यांची सेवा आणि या भागाचा सर्वांगीण विकास करायची संधी द्या बघत राहा टाईप स्टुडिओ सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन प्रेस करा